डोक्यात ठेवा. तुम्हाला जर अनुभव विनोद नाही बरं काय, इंच भेटल्याबरोबर आगा गा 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 गा, देवा देवा देवा, बरं बरं बरं, इंच चावला, असा चावला, बस बस. आणि एक वाक्य घेऊन जा, आपल्या जीवनात इंच भेटला तर चालेल, दुष्ट माणसाची भेट होता कामा नये. आता त्यांना प्रमाण म्हणलं ते मी सांगतो. इंचवाच्या फक्त नागीत विष आहे, दुष्ट माणसाच्या साऱ्या अंगानं विष आहे. टाळी वाजवा, अनुभव घ्यायचा. आणि तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तरुण मंडळी, अतिशक्ती म्हणून बोलत नाही, घरी जाऊन झोपायचं. काय करायचं? तुमचं नाव काय? वैभव दादा, घरी जाऊन झोपायचं. कसं? पालतं. आणि बऱ्याच माणसाला पालतं झोपल्याशिवाय झोप लागेल, त्याचे कामच पालते असतात. पांडुरंग बाबा विनोद नाही. आणि झोपीचे बरेच प्रकार आहेत. काही माणसं असे अर्धे डोळे झाकलेले, अर्धे उघडे, चालीत वाटते स्वर्गात हळूहळू. काही झोपीतच फिरते, झोपीतच, त्याला चक्री झोप म्हणायची, चक्री. काही झोपीतच पाय खुरते, त्याला खुंदुळी झोप म्हणायची, खुंदुळी. बऱ्याच जणांना गोधडी वाकडी फाडल्या बघा. काही झोपीतच उशी घेऊन पळते, उशी घेऊन, त्याला पळती झोप म्हणायचं, पळती. असे झोपीचे बरेच प्रकार आहेत, विनोद नाही. तुम्ही घरी जाऊन झोपा. काय करा? हा कसं? हा चालतं, तुम्हीच म्हणा, मी म्हणत नाही. एक वाक्य ऐका, तुमच्या पाठीवर इंचू जाऊ द्या, तुमच्या अंगावर इंचू जाऊ द्या, तुम्हाला काही परिणाम होणार होणार. पण शेवटचं वाक्य ऐका, फक्त तुम्ही झोपीत असं करायचं, तुम्हाला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार. टाळी वाजवा कळाला असलं तर. इंचवाच्या नाकीत विष आहे, पण दुष्ट माणसाच्या साऱ्या अंगानं विष आहे. म्हणून तुकोबारायाची प्रार्थना आहे, तुका म्हणे शहाणा नको तयाचे दर्शना, नको तयाचे दर्शना, नको तया. टाळी वाजवा, टाळी, भारी भारी, टाळी वाजवा, टाळी वाजवा. क्या बात है, टाळी वाजवा. आज की आनंद की जय हो. आजी आनंदुरी आनंदू नाही आनंदाशी जोडा. टाळी टाळी. अरे वाईटात चांगल्या माणसानं जर होता का मग? टाळी वाजवा, टाळी. ए तुका म्हणे नको तयाचे दर्शन. तुका म्हणे नको तयाचे दर्शन. नको तयाचे दर्शन. नको तयाचे दर्शन.
वा.
यायला आल्या आल्या वाटलं दिसा इतकं इतकंच आहे. हा जॅक इतकाच असते नेले दादा, पण 16 टनाची गाडी उचली ते. माझ्या दिसण्यावर जाऊ नका, टाळी वाजवा. विठाला विठाला. तुका म्हणे शन नको तयाचे दर्शन. वा, क्या बात आहे. टाळी वाजवा. असं वाटायला खिशातले 1000 रुपये काढून द्यावं, पण महाराज घेत नाहीत म्हणा ना. टाळी वाजवा, टाळी. वाईटाचं दर्शन होता का नाही दादा? लक्ष देऊन आहे का? चांगल्याला जर वाईटाचं दर्शन झालं ना, चांगल्याही माणसाचं जीवन अधोगतीला जाते. टाळी वाजवा. चांगल्याही माणसाचं. अजामिळ जातीनं ब्राह्मण होता. देशमुख कोण होता?
ब्राह्मण.
कोण होता? <laughs> ब्राह्मण. वडील पूजेला बसले ना, त्याचा नित्यनियम त्यांना फुलं आणून द्यायची. काय आणून द्यायची? पूजेसाठी फुलं आणून द्यायची. रोज सरळ मार्गाने जायचा, पण येताना विचार केला शॉर्टकट मार्गाने जावं. असे बरेच माणसं आहेत बरं काय युवराज बुवा, कमी अकल जास्त पगार, अक्कल कमी पण फुकटचा पैसा हाना वाटतो. असे बरेच माणसं आहेत. येणार नाही. सरळ मार्ग सोडला, शॉर्टकट मार्गाने निघाला. एका ठिकाणी अशी म्हण आहे,
सरळ मार्ग सोडून माणसा काट्यान तू जाऊ नको, जया संगतीने दुर्गुण वाढे संगती तयाची करू नको.
नर जन्मामध्ये येऊन प्राण्या प्रभू चिंतनाला विसरू नको. येशेला तू जवळ सोनी
पतिव्रतेला छळू नको.
टाळी वाजवा, टाळी. छळू नको.
दारी तुझ्या आला भिकारी, इनमुख त्याला करू नको.
क्या बात है, टाळी वाजवा.
बारीक बारीक.
गरीब दुःखी अंध पांगुळा सहाय्य करण्याला विसरू नको.
विसरू नको. क्या बात है, टाळी.
सरळ मार्ग सोडून माणसा काट्यानं तू जाऊ नको.
सरळ मार्ग सोडून मार्ग सोडला कुण? काय चालेल? <laughs> माझ्याकडे लक्ष द्या. सरळ मार्ग सोडला अजामिळानं, शॉर्टकट मार्गाने निघाला. ज्या मार्गाने जात होता ना परमेश्वर महाराज, एक वेशीची गल्ली होती, वाम गल्ली होती. एक वेश्या, एक पुरुष, नुसतं त्यानं डोळ्यानं चित्र पाहिलं. तरुण मंडळी, एका क्षणाचं दर्शन. अजामिळानं तिथं फुलं टाकले आणि अजामिळ वेश्येच्या संगतीत रत झाला. एका क्षणाचं दर्शन अजामिळाला अधोगतीला जावं लागलं. म्हणून महाराज सांगतात, आपल्या जीवनाचं सोनं करायचंय ना, आपल्या जीवनाचं सार्थक करायचंय ना, एक काम करा.
संगत करना बड़े को बढ़त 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 जाए, संगत करना छोटे की घटत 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 जाए. काय सांगाव महाराज.
झोपा. अरे संगती चांगल्याची घडावी, संगती संताची घडाव. कळालं महाराज? पण कशी घडाव? अभंगाचं पहिलं.